रात्रीचे जवळपास अकरा वाजलेले आहेत आणि अकरा वाजेच्या सुमारास हा आहे कळमडुकी मेन रोडवरचा बोरोटीला जाणारा रस्ता आणि ह्या रस्त्याला बोरोटी पासून जवळपास पास म्हणजे कळमडुकी मेन रोडवरून बोरोटीला जाणारा रस्त्याला जवळपास पाचशे मीटरवर हा सचिन सचिन तुझं पूर्ण नाव सांग सचिन भिवाजोडे सचिन भिवाजोपाडे गाव भटसिरपुरा हा ही दोन जनावर इथली घेऊन इथं वड्याला लपलेला होता म्हणजे रोडच्या बाजूला जी खांदिला आहे त्या वड्याला लपलेला होता एक गाय आणि एक मैस अशी दोन जनावर घेऊन हा लपलेला होता तर सचिन ही जनावर घेऊन तू काय करत होता जनावर कोणाची ही काय करत होता तू जनावर घेऊन जनावर इथं मला कोण कोण म्हला कोणचा दाद्या कुठला गाव त्याचा गाव तालुका पार सांग कुठला नाव पूर्ण त्याचं नाव सांग नाव बापाचं नाव दादा पवार दादा पवार गाव कोणतं त्याच्या वडलाच नाव ना का त्याला कोण कोण सगळं सांग आणि किती जण होते ती सगळे दोघ जण पळाली मला मला इथं जानवर धरून थांब कोण कोण दोघं दोघं त्यांची नाव सांग ना तिची पारदी कुठली त्यांची नाव सांग की कोण कोण होती दादा तिच्या बापाच नाव तिच्या बापाच नाव सांग की कुठला दादा त्याच्या वडिलाच नाव सांग पवार दादा पवार दादा उमराव पवार बाट शिरपुरा तिने तुला जनवरा घेऊन थांबायला सांगितलं की जनावर कुठली ती माळावर त्या कोणतं गायकवाड त्यांचं पूर्ण काय रमेश मनोहर गायकवाड त्यांच्या शेतातली सोडलेली जनावर आहेत तू सोडली का त्यांनी परदिन सुरली सोडली त्यानं सोडली तू काय करत होता तोपर्यंत तो त्यांच्या सोबत लाभ हा आणि त्यांनी तुला काय सांगितलं नंतर मला ही सगळी खरी आहे तू त्यांच्या त्यांच्या बरोबर कुठून आलेला त्यांचा संघ कोण गरीब ना गावातून मला म्हणले का रान अच्छा आमचे काय तरी मारायचे म्हणले म्हणून मी आलो मला काय दा माहिती आता जनावर तुझ्या हवाली जानवर कुठं केली त्याने तिथं केली बाबा तिथं कुठं लावणार मग बोरवटीच्या लावणा मध्ये तर बर तुझ्या आणखीन किती जण होते सगळे दादा उमराव पवार पण हो हो? तो दोन वर किती जण आलो आलो एक मिनिट आता तर दो हो आता दोन मिनिट थांबा ही खरी सगळ्या शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे या पंचकृषीतली गावं जी आहेत बोरोटे असेल भाटशिरपूर असेल जवळा असेल हिकुर्का असेल बाजूचा आपल्या मंगरुळ असेल आणि आता सध्या दुष्काळाच्या जागा पोहोचत आहेत शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी नाही आणि अशामध्ये असे चोर मोकाट दहा अकराच्या सुमारास शेतातले आमच्या इकडच्या जवळपासच्या भागातले पारधी समाजाचे काही लोक असतील आणि काही त्यांच्या सोबत मिसळलेले इतर समाजाचे हे त्या कुठल्याही समाजाला एका दोष देता येणार नाही परंतु असे लोक ही जनावरांची चोरी करत आहेत तर सगळ्या शेतकऱ्यांनी सतर्क राहून शेतामध्ये जागल करत असताना गस्त मारणं सुद्धा सगळ्यांनी आवश्यक आहे आताच फोन करून आम्ही शिराडून पोलीस स्टेशनला फोन करून तिथले जे नियरकर एपी आहेत त्यांना फोन करून आम्ही इकडे बोलवलेलं आहे आता फोन आता आता करून जवळपास अर्धा तास झालेला आता ते कधी येत आहेत कधी नाही आणि त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीनं करतायत हे सगळी वस्तुस्थिती आता कळम तालुक्यात नाही आपला दाराशी जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्राने इथं बघणं आवश्यक आहे खास त्याच्यासाठीच आणि सगळ्या शेतकऱ्यांनी संघटित होऊन ह्या चोरीच्या विरोधात आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनावर सुद्धा सगळ्यांनी मिळून त्यांना पोलीस प्रशासनाला सहकार्य करून आणि वेळ प्रसंगी ह्या अशा व्हिडिओच्या माध्यमातून दबाव निर्माण करून प्रत्येक ठिकाणी चोरांवर कारवाई होणं आवश्यक आहे याच्यासाठीच हा व्हिडिओ करण्याचा आठ करण्यात येत आहे तर सगळ्या शेतकऱ्यांना परत एकदा विनंती आहे की सगळ्यांनी सतर्क राहून हा व्हिडिओ संपूर्ण तालुका जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रावर पोहोचवणं आवश्यक आहे